तर मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, अर्थातच आपल्या भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय आणि संपूर्ण देशभर नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये हा स्वातंत्र्य दिन खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. आणि याच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्व प्रेक्षकांना आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, खरं तर आज आपण या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने एक वेगळा विषय घेतलेला आहे. हा विषय घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं, कारण आपल्या चॅनलसाठी काही महत्त्वाच्या पदांची भरती करणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता महत्त्वाचे पदं म्हणजे काय मित्रांनो, की खूप मोठी पदं भरणार नाही, काही मोजकीच जे आवश्यकतेनुसार आपण त्या पदांमध्ये वाढ करूया. आपण पहिल्या स्टेपमध्ये एक पत्रकारांची पोस्ट भरणार आहोत. पत्रकार अर्थातच जे चांगल्या प्रकारे ज्यांच्याकडे वक्तृत्व आहे, ज्यांचं ज्यांच्याकडे चांगलं भाषेचं ज्ञान आहे, त्यांना मराठी भाषा चांगल्या प्रकारे बोलता येते, ते सादरीकरण चांगलं करू शकतात किंवा त्यांच्याकडे पत्रकारितेचा अनुभव आहे, ज्यांनी आता ऑलरेडी व्हिजिट केलेली असेल किंवा अशा काही पत्रकारांचे, त्यासाठी आपल्याला काम कोणतं आहे, कामाचं स्वरूप स्वरूप काय असणार आहे, तर तुम्हाला म्हाडाच्या साईडला व्हिजिट करणे, सिडकोच्या साईडला व्हिजिट करणे हे दोन काम असणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इतर जे काही विषय दिले जातील त्या विषयानुसार तुम्हाला व्हिडिओ करणे, तुमचं प्रेझेंटेशन स्किल चांगलं पाहिजे. तुम्हाला mhada ऑफिसला व्हिजिट करायचं असेल त्यावेळेस तुम्हाला mhada ऑफिसला व्हिजिट करणं आवश्यक आहे. काही अधिकाऱ्यांच्या बाईट्स घ्यायचे असतील किंवा जे काही सोडत असते सोडतीच्या ठिकाणी जाऊन स्वतः त्या ठिकाणी हजर राहून ते लाईव्ह करणे, त्याशिवाय विजेत्यांच्या प्रतिक्रिया घेणे, अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेणे किंवा त्या संदर्भात जे काही अपडेट येतात ते अपडेट देणं हे आपल्याला काम करावं लागणार आहे. त्याशिवाय जे काही आम्ही नवीन नवीन जे काही अपडेट देऊ, म्हणजे पी डी एफ स्वरूपामध्ये अपडेट असतील किंवा बातमी स्वरूपामध्ये अपडेट असतील, त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ बनवून प्रेझेंटेशन करणं आवश्यक ठरणार आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, कामाचे ठिकाण कुठलं असणार आहे, तर आपण कामाचे ठिकाण असणार आहे मुंबई आणि पुणे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे. मुंबई रिजन म्हणजे मुंबईच्या आसपासचे सगळे जिल्हे आले आणि पुणे या ठिकाणी तुम्हाला म्हाडाची जी काही स्कीम येईल त्या ठिकाणी साईट व्हिजिट करावी लागणार आहे. साईट व्हिजिटसाठी जे काही आवश्यक खर्च आहे, प्रवास खर्च असेल, भोजन भत्ता, तो तुम्हाला चॅनलतर्फे दिला जाणार आहे मानधना व्यतिरिक्त. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं, तुमची भाषा शैली चांगली असायला पाहिजे, तुमचं सादरीकरण उत्तम असायला पाहिजे. त्याशिवाय प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमच्या व्हिडिओबद्दल, तुमच्याबद्दल प्रेक्षकांचं काय मत आहे, त्याच्यानुसार आपण पुढील मानधनाची जी काही प्रक्रिया ठरवणार आहोत, मानधन ठरवणार आहोत. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्हाला फिरण्याची आवड पाहिजे, साईट व्हिजिट करण्याची आवड पाहिजे, mhada असेल, सिडको असेल, P M R D A, M M R D A या साईटला जाऊन तेथील व्हिजिट करून तेथील अपडेट देणं हे तुम्हाला काम करावं लागणार आहे. आता फक्त व्हिडिओ बनवून पाठवायचा आहे, त्याचं एडिटिंग करणं किंवा त्या बाबी असेल त्या आम्ही वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तुम्हाला फक्त प्रॉपरली व्हिडिओ बनवायचा आहे. व्हिडिओ बनवण्यासाठी काय सामग्री आवश्यकता असणार आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे चांगल्या क्वालिटीचा मोबाईल फोन असायला पाहिजे, ज्याच्यामध्ये कॅमेरे क्वालिटी चांगली असायला पाहिजे. आता मी जो व्हिडिओ शूट करतो मित्रांनो, तो मोबाईलमध्ये शूट करत आहे. मोबाईलच्या सेल्फी कॅमेऱ्यात मी हा व्हिडिओ बनवतोय. असेच तुम्हाला व्हिडिओज बनवायचे आहेत की मी आता जे काही साईट व्हिजिट करतोय ते सुद्धा मी मोबाईलच्या सेल्फी मोडमध्येच बनवलेले आहेत. आणि म्हणून एवढी जरी क्वालिटी असेल तरी खूप आहे, उत्तम आहे. जर तुमच्याकडे डी एस एल कॅमेरा असेल किंवा इतर जो काही कॅमेरा असतील ते असेल तर उत्तम आहे. नेमका आपलं काम कसं आहे, आपलं आपल्या कामाला प्रतिसाद कसा आहे, व्हिडिओ आपल्या चॅनलची ग्रोथ कशी आहे, त्याच्यावरती संपूर्ण बाबी डिपेंड असणार आहेत. जर तुम्ही पत्रकारिता केली असेल, तुमच्याकडे कामाचा अनुभव असणं आवश्यक आहे. तुम्ही जर म्हाडाचे व्हिडिओ बनवले असेल, सिडको व्हिडिओ बनवले असेल, तुमचं एखादं छोटंसं यूट्यूब चॅनल असेल तरीसुद्धा तुम्ही आमच्याशी अप्रोच करू शकता, आमच्याशी संपर्क करू शकता. आणि जे काही तुम्ही काम केलेलं आहे ते काम तुम्हाला दाखवणं सुद्धा आवश्यक आहे की तुम्ही काही अगोदर काही व्हिडिओ बनवलेले आहेत का, ह्याच्यापूर्वी तुम्ही कुठे कुठे काम केलेले आहे त्याचा अनुभव असणं आवश्यक आहे. मी सांगतो परत, पत्रकारिता असेल, तुम्ही जर पत्रकारिता केलेली असेल तर तुम्हाला नक्कीच प्राधान्य दिलं जाणार आहे. आता दोन नंबरची पोस्ट आहे मित्रांनो, डेटा एंट्री ऑपरेटर. आता डेटा एंट्री ऑपरेटरला काय करायचं आहे, जे काही पत्रकारां पत्रकार जे काही आपले साईट यूट्यूबर्स आहेत किंवा यूट्यूबचे पत्रकार जे आहेत, जे काही मटेरियल जमा करतील, ज्या काही साईटला व्हिजिट करतील, त्या साईटची माहिती संकलित करण्याचं काम डेटा एंट्री ऑपरेटरला करावं लागणार आहे. ती सगळी माहिती आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. तुम्हाला फक्त काय करायचं आहे की ते प्रॉपरली त्याला पी डी एफमध्ये कन्वर्ट करायचं आहे. त्याच्यामध्ये काही शब्द चुकले असतील किंवा काही करेक्शन असतील ते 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 तुम्हाला करावं लागणार आहेत. म्हणून डेटा एंट्री ऑपरेटर कसं कसं ज्ञान असणं आवश्यक आहे, तर तुम्हाला त्यासाठी सिडको किंवा म्हाडाच्या जाहिरातीचा सखोल अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे. समजा एखाद्या एखाद्या साईट व्हिजिट केलेली आहे, पण त्या साईट व्हिजिट दरम्यान जे काही प्रकल्पाची माहिती आहे, प्रकल्पाची माहिती असणार तर तो प्रकल्प कुठे आहे, त्याचा संकेत क्रमांक, घरांचा कार्पेट एरिया, घरांची किंमत आहे, हे सगळं तुम्हाला संकलन करावं लागणार आहे. आणि हे संकलन केल्यानंतरच तुम्ही तो संकलित माहिती तुम्ही काय करू शकता, एडिटरला देऊ शकता. त्याशिवाय चॅनलसाठी बातम्या बनवणे, बातम्या म्हणजे कोणत्या की जे आपण आपण समजा आपलं वेबसाईट आहे, वेबसाईटसाठी बातमी बनवणे हे काम तुम्हाला करावं लागणार आहे. म्हणजे एखाद्या एखादी माहिती आम्ही प्रोव्हाइड केली त्याच्यात तुम्हाला बातमी प्रॉपरली बनवता आला पाहिजे. उदाहरणार्थ नवीन म्हाडाची लॉटरी आली, त्याच्यात आम्ही व्हिडिओ बनवला, त्या व्हिडिओच्या अनुषंगाने तुम्हाला बातमीसुद्धा बनवणं आवश्यक आहे, जी आपण पी डी एफ स्वरूपामध्ये प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत, आपल्या वेबसाईटवरती ती प्रसिद्ध करणार आहोत. आणि म्हणून अशा प्रकारच्या बातम्या सुद्धा तुम्हाला बनवता आल्या पाहिजे. मला ऑनलाईन अर्ज म्हणजे म्हाडाचे ऑनलाईन अर्ज कसे भरायचे, सिडकोचे ऑनलाईन अर्ज कसे भरायचे, त्याच्यानंतर पेमेंट कसं करायचं, ही सुद्धा माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. गरजेप्रमाणे आपण त्या त्या गोष्टी करणार आहोत. आता महत्त्वाचं म्हणजे डेटा एंट्री ऑपरेटरसाठी आपल्याला काय काय गरज असणार आहे, तर तुम्हाला संगणकाची संपूर्ण माहिती असणार पाहिजे, तुमचं टायपिंग प्रॉपर असायला पाहिजे, कम्प्युटरवर काम करण्याची आवड असायला पाहिजे. कम्प्युटरवर तुम्हाला काम करायचं मोबाईल किंवा कम्प्युटरवरती मराठी आणि इंग्लिश तुम्हाला टायपिंग जमलं पाहिजे, टायपिंग करता आलं पाहिजे. त्याशिवाय वर्ड, एम एस वर्ड आहे किंवा एक्सेल आहे, गुगल शीट आहे, यांचे मूलभूत ज्ञान असणं आवश्यक आहे. गुगल शीटचं खूप काम आहे मित्रांनो महत्त्वाचं. डेटा एंट्री ऑपरेटरचं काय काम आहे, तर जे काही प्रकल्प आम्ही दाखवू त्या प्रकल्पाचे डिटेलिंग असतं, म्हणजे घराची किंमत, घरांचा एरिया, घरांचे पोझिशन डेट, हे सगळी तुम्हाला माहिती संकलित करून प्रॉपर फॉर्मॅटमध्ये तयार करायची आहे. तरच त्याच्यावरती आपण एडिटरला सांगून त्याच्यावरती आवश्यक प्रोसेस करू शकतो. आणि म्हणून हे ज्ञान तुम्हाला असणं आवश्यक आहे. सोशल मीडिया आणि यूट्यूबची बेसिक माहितीसुद्धा तुम्हाला असणं आवश्यक आहे.
कामाचं स्वरूप काय मित्रांनो, व्हिडिओशी संबंधित डेटा, लक्षात घ्या, व्हिडिओशी संबंधित डेटा, स्क्रिप्ट, माहिती टाईप व अपडेट करणे. लक्षात घ्या, जो काही व्हिडिओ बनवलेला आहे पत्रकाराने त्याच्या संदर्भातली माहिती जर संकलित करणे, त्याची स्क्रिप्ट तयार करणे, त्याची माहिती तयार करणे व ती अपडेट करणे हे कामं तुम्हाला करावी लागणार आहेत. जे काही डेटा एंट्री ऑपरेटरसाठी टायपिंग कौशल्य आहे तुम्हाला ते वापरायचं आहे. तुमच्याकडे जे काही जसं सांगितलं गुगल शीटमध्ये तुम्हाला ही कामं करायची आहेत, तरच आणि तरच हे सगळं आपल्याला इफेक्टफुली म्हणजे चांगल्या प्रभावीपणे आपण हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकतो. दुसरं आहे मित्रांनो एडिटर. एडिटर ही पोस्ट आपल्या चॅनलसाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. आपल्या चॅनलचा सोल म्हणू शकतो आपण, आत्मा म्हणू शकतो, ते एडिटिंगवरती असणार आहे. म्हणून आपल्याकडे एडिटरची पोस्ट आपण भरणार आहोत. एडिटरसाठी महत्त्वाचं काम काय असणार आहे, जे काही व्हिडिओज पत्रकार बनवतील, पत्रकारांतर्फे जे काही व्हिडिओ बनवले जातील, जे काही व्हिज्युअल्स असतील त्याचं एकत्रीकरण करणं आणि त्याच्यावरती त्याला प्रॉपरली त्याला एडिट करणं. एडिट करून जो काही व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये इफेक्ट्स असतील, आवश्यक बदल असतील, ते आवश्यक बदल करून तो व्हिडिओ यूट्यूब चॅनलसाठी तयार करण्यापर्यंत काम तुम्हाला करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये ग्राफिक ग्राफिक आहे, त्याच्यामध्ये डिझाईनचं काम असेल, इतर जे काही ॲडिशन करावं लागत असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. त्याशिवाय जे काही एडिटिंग ॲप्स आहेत म्हणजे जसं काइन मास्टर आहे, फिल्मोरा आहे, त्याशिवाय तुम्हाला Adobe Premiere Pro Premiere Pro आहे, फायनल कट प्रो आहे, हे सगळ्या एडिटिंगची माहिती असणं आवश्यक आहे. तुम्हाला त्या ॲपची माहिती असणं आवश्यक, कशा प्रकारे त्याचं काम करायचं याची इत्यंभूत माहिती असणं आवश्यक आहे. त्याशिवाय मित्रांनो थंबनेलचं डिझाईन करणं आहे, ऑडिओ एडिटिंगचं बेसिक ज्ञान तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, यूट्यूब व्हिडिओची फॉर्मॅट किंवा ट्रेंडची माहिती म्हणजे कसा प्रकारचा तो ट्रेंड सध्या आहे यूट्यूबवरती त्याची तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. शूट केलेले व्हिडिओ एडिट करून यूट्यूबसाठी तयार करणे, आकर्षक इंट्रो, आउट्रो व टायटल्स तयार करणं हे काम तुम्हाला करावं लागणार आहे. स्टोरी टेलिंग असेल किंवा प्रेक्षकांचा इंटरेस्ट वाढवणं हेही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी एडिटर म्हणून करावं लागणार आहे. आणि म्हणून एडिटरवरती खूप मोठी जबाबदारी असणार आहे मित्रांनो. फक्त आपल्याला हे सगळे जे काही आपण पदं भरतो ते भरोशाचे असणं आवश्यक आहे, ट्रस्टेड असणं आवश्यक आहे. म्हणून तुम्ही जर एडिटिंग म्हणून काम करत असाल किंवा अगोदर काम केलं असेल तर तुम्हाला नक्कीच प्राधान्य दिलं जाईल. कोणते कोणते कामं केलेली आहेत हे सुद्धा आपण मुलाखतीदरम्यान पाहणार आहोत. त्याशिवाय यूट्यूबसाठी शॉर्ट्स बनवले, फेसबुकसाठी शॉर्ट्स बनवले, इन्स्टासाठी शॉर्ट्स बनवले ही कामं आपल्याला करावी लागणार आहेत. आणि म्हणून मित्रांनो ह्या तीन अतिशय महत्त्वाच्या पोस्ट आपण भरणार आहोत. आपल्याला ही जे काही पदं भरतो मित्रांनो ते ट्रस्टेड असणं आवश्यक आहे, भरोशाचे असणं आवश्यक आहे. तुम्हाला आर के प्रॉपर्टी न्यूज सोबत काम करण्याची उत्तम संधी मिळणार आहे आणि आपलं चॅनल नक्कीच आपल्या मदतीने, आपल्या सर्वांच्या सह सहभागाने आपण हे चॅनल ग्रो करणार आहोत. तुम्हाला यासाठी संपर्क करायचा मित्रांनो, जो काही नंबर दिला याच्यावरती संपर्क करा. याच्यावरती तुम्ही हाय म्हणून पाठवा व्हॉट्सअपला, तुम्हाला काय कामं केलेली आहेत, काय अनुभव आहे, तुम्ही ते नक्की नक्की शेअर करा आणि त्यानुसार तुम्हाला तुमचं मुलाखतीचे ठिकाण हे तुम्हाला कळवण्यात येणार आहे. मानधनाबद्दल बोलायचं झालं मित्रांनो तर मुलाखत झाल्यानंतरच तुमचं मानधन ठरवणार आहोत, त्या संदर्भात तुम्हाला माहिती दिली जाईल. फक्त पत्रकार जे साईट व्हिजिट करणार आहेत त्यांनाच आपण प्रवास भत्ता आणि भोजन भत्ता देणार आहोत. इतर तुम्हाला घरी बसून कामं करायचे आहेत, तुम्हाला कुठल्या ऑफिसला यायची गरज नाही. हां, वीकली आपण एक तो दोन दिवस मिळणार. वीकली म्हणजे शनिवार रविवार आपण भेटणार आहोत प्रत्यक्ष तिघही जण. जर गरजेप्रमाणे आपण भेटणार आहोत, गरजेप्रमाणे आपण आवश्यक चेंजेस करणार आहोत. पण शक्यतो तुम्हाला एडिटिंगची कामं असतील किंवा डेटा एंट्रीचे कामं असतील, हे तुम्हाला घर बसल्या करायचे आहेत. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला जर आर के प्रॉपर्टी न्यूज या आम्हाला आमच्यासोबत काम करायचं असेल तर आम्ही दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपद्वारे कॉन्टॅक्ट करा. कॉलसुद्धा कॉल करू नका मित्रांनो, कारण कॉल एवढे येतात आता सध्या लॉटरी सुरू आहे आणि त्याच्यामुळे भरपूर कॉल्स येत आहेत. फक्त तुम्ही हाय पाठवा की सर मला या या पदासाठी मला तुमच्याशी काम करायचं आहे. तुम्ही व्हॉट्सअपवरती तुमचं काही काम केलं असेल त्याच्या संदर्भात आम्हाला व्हिडिओ शेअर करू शकता, माहिती शेअर करू शकता, तुमचा अनुभवसुद्धा व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करा आणि आमची टीम तुमच्याशी संपर्क करेल. आणि मग तुमची अपॉइंटमेंट कधी येणार आहे, मुलाखत कधी घ्यायची आहे आणि कुठे घ्यायची आहे हे तुम्हाला स्थळ कळवण्यात येणार आहे. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.